म्हणजे शेती. मी सर्व शेतकऱ्यांना मला एक महत्त्वाचा मेसेज द्यायचा आहे की गेल्या आठ दिवसांपासून कंटिन्यू पाऊस हा सुरू आहे. या पावसांमध्ये डेट सुकीचा अटॅक आहे. डेट सुकीची जे आपण म्हणतो, डेट सुकी म्हणजे डेट सुकते आणि झाडालाच फळ पिवळं होऊन गळते, हा प्रॉब्लेम एक. दुसरा प्रॉब्लेम चालू आहे कॉकबन. फळा डेट हे पूर्णतः लाल होऊन राहिलं आणि फळ हिरवंच फळ न्यूट्रिशन स्टॉप झाल्याच्या कारणास्तव गळून राहिलं, एक हा दुसरा प्रॉब्लेम. हे दोनच प्रॉब्लेम आपल्याला बागेमध्ये खूप प्रमाणात आढळून येत आहे. तरी अशा सिच्युएशनमध्ये मी सर्व शेतकऱ्यांना मला मेसेज द्यायचा आहे की हा काही खूप मेजर प्रॉब्लेम नाही आहे, दरवर्षीच येणारे हे प्रॉब्लेम आहे. दरवर्षीच आपण याला <clears throat> बळी पडत आहोत, दरवर्षी त्याच्यावर आपण उपाययोजना करतच आहोत. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आजही मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले, कालही बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की नेमकं यावरती करायचं तर काय करायचं, फवारणीही कंटिन्यू पाऊस असल्याच्या कारणास्तव करू शकत नाही. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा क्लायमेटमध्ये, अशा सिच्युएशनमध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही. ज्यावेळेस तुमचं क्लायमेट क्लिअर होईल त्यानंतर, कारण की फवारणी झाल्यानंतर कमीत कमी दोन ते अडीच तास पाऊस येता कामा नाही, तेव्हाच यावेळेस पावसाळ्यामध्ये आपली फवारणी ही सक्सेस होईल. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की अशा क्लायमेटमध्ये याच्या स्ट्रॉबिन प्लस डायफेकोनाझोलची या पद्धतीची जर तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक घेता तर इथे तुम्हाला डेट सुकींवरती चांगले रिझल्ट येतील, तिथं तो प्रॉब्लेम पूर्ण पुरेपूर तुमचा स्टॉप होतील. म्हणून हा काही इतका मेजर विषय नाही आहे. आपण कॉपर हायड्रॉक्साईड सुद्धा मारलाय, सायमोक्झिल प्लस मॅन्कोझेप सुद्धा मारले, या पद्धतीची बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मॉलिक्यूल मारलेले आहे याआधी. पण या सतत गेल्या पावसांमुळे हा अटॅक बऱ्याचशा प्रमाणात वाढलेला आहे. काही काही गळणीचाही खूप प्रकार आपल्याला आढळून येत आहे. पण जी हलकी आणि मध्यम जी सॉईल आहे, जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये फक्त डेट सुकी आपल्याला आढळून येत आहे. अँथ्रॉकनॉथचा अटॅक, आपला कॉकबनचा अटॅक हा खूप प्रमाणात कमी प्रमाणात आहे. परंतु भारीची आणि चुनखड जर जमीन पाहिली ह्या भागामध्ये आपल्याला कॉकबन आणि डेट सुकीचाही अटॅक खूप प्रमाणात आहे. जिथे पाणी धरून ठेवणारी भारीची सॉईल आहे, ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळाभर अति पाणी दिलं ह्या भागात त्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये गळणीचं प्रमाण हे आपल्याला खूप प्रमाणात दिसून येत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळाभर चांगल्या प्रमाणात बागेला ताण दिला तिथे ही गळणीचं प्रमाण जे आहे खूप प्रमाणात आढळून येत आहे. परंतु मी सर्व शेतकऱ्यांना सांगायचे की घाबरण्यासारखं असं काहीही नाही. बरेचसे शेतकरी घाबरल्यासारखे झालेले आहे, कारण संत्रामध्ये शेवटी काय होणार. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आपल्या खिशाचंही बजेट आणि आपल्या संत्राचं ह्या दोन्हीही गोष्टी संतुलित करून बागेंवरती खर्च करा, नाहीतर खर्च होऊन राहिला अतोनात आणि उत्पन्न काहीच नाही. कारण की यावर्षीही मी बऱ्याचशा राजस्थानचा भाग फिरून आलो. यावर्षी तिकडे अंबियाचं जर पाहिलं तर शंभरातून तीन बागेंवरती फक्त आपल्याला अंबिया आढळून येत आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की ह्या गोष्टींचा अभ्यास करूनही सुद्धा अंबियाला रेट राहतील ही आशा नाही आहे. कारण की सध्या जर पाहतो तर काही भागांमध्ये गारपीट सुद्धा झालेली आहे, तिथे व्यापाऱ्यांची जी धावपळ आहे खूप कमी प्रमाणात आहे. परंतु आपल्याला रेट चांगले मिळतील याच्या आशेत न राहता आपण कमीत कमी खर्चामध्ये कसं चांगलं नियोजन करता येईल याचकडे शेतकऱ्यांनी संत्र्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. नाहीतर मग अंबिया भरपूर दिसते, मग खर्चही अतोनात आहे. या गोष्टीला बळी पडू नका, कारण की या गोष्टीला जर बळी पडलो तर पुढल्या वर्षी संत्र्याला एक रुपया सुद्धा लावण्याची आपली परिस्थिती राहणार नाहीये. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आपला खिशाचा संतुलन, आपल्या पैसा आणि सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच जमिनीवरती खर्च करा. त्या पद्धतीनं जर खर्च करू तरच आपल्याला हे संत्रा शेती परवडेल, नाहीतर आपला खर्च होऊन राहिला अतोनात. झाडाचा प्लॅन्टचा खर्च झाला आपला पाचशे साडेपाचशे रुपये आणि उत्पन्न येऊन राहिलं दोनशे रुपये, याला शेती म्हणत नाही. म्हणून सनी गोष्टींचा अभ्यास करून तिथं तुम्ही बुरशीनाशके सेट करा, तिथं त्या पद्धतीनं फवारणी करा. काही रोग येतील त्यावरती दुर्लक्ष करा, काही रोगांवरती लक्ष केंद्रित करून तिथं त्या पद्धतीनं फवारणी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. नाहीतर मग विपुल चौधरी सांगतेच ते आपण करतो, या पद्धतीला बळी पडू नका. आणि सर्वात महत्त्वाचा एक सांगतो की अशा सिच्युएशनमध्ये शेतकऱ्यांनी ग्लायकोसेट मारू नका. कारण की मी तुम्हाला सांगतो की बागेमध्ये जर गवत झालं त्याला तुम्ही ब्रश कटरने कापून टाका. कापल्यानंतर त्याला गवत कापल्यानंतर एक इंचांपर्यंत वाढत जाते, परंतु तिथं लिक्विड बेस तुम्ही ट्रायको आणि सुडोची जर फवारणी करताय, सोबत एन पी के घेता तर तुमचं अडीच ते तीन इंचापर्यंत ते गवत वाढत जाते. ज्या शेतकऱ्यांची सिच्युएशन ड्रिंचिंग करायची आहे त्यांचे तुम्ही ड्रिंचिंगही करू शकता. नागपूरची कंपनी आयजेन स्पेशल त्या कंपनीचं बॅक्टेरियावरतीच वर्क आहे. रात्रभर जर द्रावण पूर्णतः राहू देता त्यामध्ये गूळ आणि बेसन टाकायची गरज पडत नाही, पूर्णतः लिक्विड बॅक्टेरिया येते. रात्रभर जर द्रावण ठेवून देता तर द्रावण हे पूर्णतः उखळ्या मारते. या पद्धतीचं त्यांचा बॅक्टेरिया स्वतःची आर एन डी आहे आणि स्पेशल बॅक्टेरियावरतीच त्यांचं वर्क आहे. त्या पद्धतीने तिथं तुम्ही तो बॅक्टेरिया नक्की वापरू शकता. पावडर बेस बॅक्टेरिया कुठल्याच कंपनीचा शेतकऱ्यांनी यूज करू नका. तुमच्या अनुभवातून तुम्ही वापरला असेल तो बॅक्टेरिया वापरा. मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही तोही तिथं बॅक्टेरिया तुम्ही तिथं सेट करू शकता, वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही किंवा मग स्पेशल ड्रिंचिंग करायचं आहे. प्रति प्लांट दोन ते तीन लिटर पाणी सोडूनही तिथं तुम्ही ड्रिंचिंग बॅक्टेरियाची नक्की करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ड्रिंचिंगचं नियोजन करा. ज्या भागांमध्ये काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये झाडं हे अतोनात पाणी दिल्याच्या कारणास्तव उन्हाळ्यामध्ये पिंगट पडलेली आहे, फायटोप्थोराला ग्रसित झालेले आहे, अशा ठिकाणी तुम्ही शंभर लिटर पाण्याला एक किलो चुना एक किलो मोरचूद पहिल्या दिवशी मुरू घाला. दुसऱ्या दिवशी दोन्ही शंभर दोन्हीच्या धारा शंभर लिटरच्या ड्रममध्ये सोबत पडला पाहिजे, त्याचा पीएच बॅलन्स झाला पाहिजे. प्रति झाड पाच पाच एक लिटर खोळावर आणि चार लिटर पूर्णतः आजूबाजूला पाणी टाका, म्हणजे तिथं रिझल्ट तुम्हाला त्याची शंभर टक्के चांगले बेनिफिट येतील. पूर्णतः झाड तुमचं रिकवर होतील. कुठलाच इन्सेक्टिसाइड असो, कुठलाच बुरशीनाशक असो, जमिनीमध्ये सोडू नका. झालं तर खूप झालं, ब्ल्यू कॉपर वापरा, कॉपर हायड्रो कॉपर ऑक्सिक्लोराईड तिथं तुम्ही सोडू शकता. अशा पद्धतीनं तिथं तुम्ही बुरशीनाशकांची ड्रिंचिंग करू शकता किंवा सांगितलं मी त्या पद्धतीने तुम्ही बॅक्टेरिया जमिनीमध्ये सोडू शकता अशा पद्धतीचा. आणि ह्या पद्धतीनं जर केलं तर आपल्याला कुठंतरी आपल्याला परवडेल, आपल्या खिशाला कुठंतरी परवडेल, नाहीतर मग खर्च होऊन राहिला अतोनात आणि उत्पन्न येऊन राहिले झिरो, या पद्धतीनं होता कामा नये. कारण की वर्षानुवर्ष आपल्याला ह्या पिकाला चालवा लागते. एक वर्ष जर संत्रा खाली गेला तर पुढच्या वर्षी भर निघत नाही. म्हणून आपला खर्च आणि सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून शेतकऱ्यांनी शेती करायला पाहिजे. मी जरी तुम्हाला ऐकावे जनाचे शेवटी करावे मनाचे, त्या पद्धतीनं जर शेती केली तर खरोखर आपल्याला तिथं शेती करायला योग्य परवडेल. शेती करणं आपल्याला सहजासहजी सोपं जाईल. म्हणून शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं शेती करावी. दुसरी गोष्ट मी एक सर्वात महत्त्वाची सांगतो की शेवटी निसर्गापुढं काहीच नाही. तुम्ही काहीही जरी केलं, निसर्ग जर आपल्याला <clears throat> साथ नाही दिलं, साथ नाही दिली तर तुम्ही काहीही करू शकत नाही. आम्ही मुरुगाच्या फुटीमध्ये पाहिलं की निसर्गानं आपल्याला साथ नाही दिली. आपल्या बऱ्याचशा पंच्याहत्तर टक्के बागा ह्या खाली आहे, पंचवीस टक्के बागा ह्या फुटलेल्या आहे. म्हणून सर्व मी शेतकऱ्यांना सांगतो की आपल्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून जर आपल्याला संत्रा शेती परवडत तर तेव्हाच तुम्ही संत्रा शेती करा, अन्यथा परवडत नाही. म्हणून सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून संत्रा शेती सर्व शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. काही अडचण आली, काही जर प्रॉब्लेम असला आणि माझी जर मला <clears throat> कोणाला जर या गोष्टीचा राग आला मी क्षमा मागतो. आणि कुठली जरी अडचण आली आणि खरोखर प्रॅक्टिकली अभ्यासातून जर संत्रा शेती केली तर संत्रा खरोखर करायला परवडते, पण थेरीच्या हिशोबानं चालतो तर संत्रा शेती परवडत नाही. तिसरी एक चौथी गोष्ट महत्वाची सांगतो की ज्या भागांमध्ये गळणीचं प्रमाण जास्त असेल त्या शेतकऱ्यांनी मी हे औषध रिकमेंड करत नाही, परंतु सिच्युएशन जर त्या पद्धतीची असेल, क्लायमेट त्या पद्धतीचे असेल तर ते फवारणी घेणं आपल्याला योग्यच म्हणावे लागेल. अशा क्लायमेटमध्ये तुम्ही याझास्ट्रॉबिन प्लस डायफेकोनाझोल घ्या, त्यासोबत दोनशे लिटर ड्रमला तीन किलो युरिया सोबत जीए या पद्धतीची जर तुम्ही तिथं फवारणी घेता, तुमची गळण हे लगेच पुरेपूर स्टॉप होतील असं मला वाटते. म्हणून या पद्धतीने तुम्ही तिथं फवारणीचं नियोजन करू शकता. काही अडचण आली तर मी माझा नंबर तुम्हाला सांगतो. माझा नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सेहेचाळीस बावीस बहात्तर, nine five double eight four six double two seven two. धन्यवाद.